लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस कोसळतोय. आज तर लातूरच्या काही भागात गारपीट देखील झाल्याची माहिती समोर येत आहे. सध्या राज्यातील बहुतांश भागात तापमान 40 अंशाच्या वर गेल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मात्र अशातच वातावरणात बदल झाल्याने काही भागात उन्हाच्या झळा तर काही भागात वादळी पाऊस सक्रिय आहे. आज दुपारनंतर अक्कलकोट तालुक्यात पावसाने तुफान हजेरी लावली. यामुळे काही भागात नद्यांना पूर आल्याचं चित्र होतं. तसेच लातूर जिल्ह्यात दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. तसेच काही भागात गारपीट देखील झाली. लातूरच्या निलंगा भागात प्रचंड वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने वीज पुरवठा देखील खंडित झालाय. निलंगा तालुक्यातील कासार, शिरसी, हासुरे या भागात तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने या भागातील ज्वारी, आंबा पिकाचं अतोनात नुकसान झाल्याची माहिती आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.